आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
कळवण तालुक्यासह पाणलोट क्षेत्रात गेल्या 4 दिवसापासून दमदार तसेच संततधार पाऊस सुरू आहे. पुनद व गिरणा धरण क्षेत्रातील जलसाठ्यात मोठी वाढ झाल्याने पुनद अर्थात अर्जुन सागर या धरणातून सकाळी 6 वाजेच्या सुमारास 4345 तर तालुक्यातील चकनापुरा येथील गिरणा धरणातून 8 ते 10 हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग करण्यात आला. धरण क्षेत्रातील परिसरात असाच पाण्याचा कायम जोर राहिला तर पाण्याचा विसर्ग वाढवण्यात येईल. या विसर्गामुळे धरण परिसरातील नदी नाले पूर सदृश्यसारखे दुथडी भरून वाहत आहेत. पुनद धरण परिचलन सूचीनुसार व धरण क्षेत्रातील पाणीसाठ्यात पावसामुळे झपाट्याने होणारे वाढ पाहता पुढील कालावधीत धरणातील आवक बघून टप्प्याटप्प्याने विसर्ग वाढवला जाऊ शकतो. त्यामुळे पुनद व गिरणा नदी काठच्या नागरिकांना पशुधन तसेच शेती उपयोगी वस्तू, शेती मोटार पंप सुरक्षित स्थळे हलवावी असे आवाहन प्रशासनामार्फत कळवणचे प्रांत अधिकारी पुलकित सिंह, कळवणचे तहसीलदार रोहिदास वारुळे यांनी जनतेला आवाहन करण्यात आले आहे. यावेळी पुनद नदीला मोठ्या प्रमाणात पूर सदृश पाण्याचा विसर्ग होत असल्याने पिंपळा ते चिंचपाडा या फरशी पुलावरून तसेच देसारणे ते गोणार या फरशी पुलावरून पाणी जात असल्याने शेजारील गावाचा संपर्क तुटला आहे. तर काही लोक जीवघेणा प्रवास करत असतात. पिंपळा ते चिंचपाडा या फरशी पुलावरती कुठल्याही प्रकारचे फरशी पुलावर दोन्ही बाजूने संरक्षण म्हणून कठडे किंवा रिफ्लेक्टर किंवा जागोजागी खांब उभे करण्यात आलेले नाही. यामुळे वाहनधारकांना तसेच प्रवाशांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतो आहे. वाहनधारकांना रात्री अपरात्री वाहन चालवताना नदीचे समांतर असणाऱ्या पाण्यामुळे पाणी आहे की पूल हे पाहणे आणि हे दिसणे देखील अवघड असल्याने संबंधित ठिकाणी दुर्घटना घडण्याची शक्यता असून दुर्घटना घडण्या अगोदरच प्रशासनाला जाग येईल का असा संतप्त सवाल आता नागरिकांमधून उपस्थित केला जातोय.